कोपरगाव विधानसभेची निवडणूक शिवसैनिकच लढणार, निर्धार मेळाव्यात केला संकल्प. कोपरगाव तालुका शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा निर्धार मेळावा एक ऑगस्ट रोजी शहर व तालुक्यातील शिवसैनिकांच्या उपस्थितीत व्यापारी धर्मशाळेच्या हॉलमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस कोपरगाव विधानसभेची निवडणूक शिवसेनेनेच लढवावी असे अनेक शिवसैनिकांची इच्छा आहे. तसे यावेळी या निर्धार मेळाव्यात अनेक शिवसैनिकांनी बोलूनही दाखवले आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची मोठी ताकद आहे, त्यामुळे ही जागा यावेळेस शिवसेनेनेच लढवावी असे शिवसैनिकांनी बोलून दाखवले आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे यांनी केले. या प्रसंगी जिल्हा सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, श्रीरंग चांदगुडे, प्रमोद लबडे, किरण बिडवे, सुनील तिवारी, मुकुंद सिंगर, अनिल आव्हाड, किरण खर्डे, योगेश बागुल, अतुल काले, अश्विनी होन, कलविंदर सिंग दडियाल, रवी कथले, भरत मोरे, मुन्ना मंसुरी, मनोज कपोते, प्रवीण शिंदे, संजय उदावंत, राहुल शिंदे, अशोक कानडे, राजू शेख, धर्मा जावळे, संजय दंडवते, किरण रहाणे, गंगा रहाणे, सचिन आसने, पप्पू पडियार आदीसह तालुका व ग्रामीण भागातील सर्वच पदाधिकारी व शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निर्धार मेळाव्याचे सूत्रसंचालन राहुल देशपांडे यांनी केले, तर आभार अस्लम शेख यांनी मानले. यावेळी जिल्हा सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे म्हणाले,
आज आमचा शिवसेनेचा म्हणजे कोपरगाव विधानसभा शिवसेनेचा निर्धार मेळावा होता. निर्धार मेळावा यासाठी का आम्ही सर्व शिवसैनिकांनी एकमुखानी निर्धार केलेला आहे का ही जी विधानसभेची जागा आहे ती शिवसेनेलाच मिळाली पाहिजे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला. आणि मशाल चिन्हावर जो कोणी उमेदवार राहील त्या उमेदवाराला मशाल चिन्हावरच उभं करायचं आणि शिवसेना सगळे शिवसैनिक मिळून त्यांना निवडून आणणारे हे सगळ्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. आणि दुसरी अशी भावना आहे, आतापर्यंत बाहेरच्या उमेदवाराला आपण फक्त आर्थिक ताकद असल्यामुळे बाहेरचे उमेदवार आपण घेतले, आयात केले, परंतु त्याचा संघटना पक्षाला काही उपयोग झाला नाही. उलट ते निवडून आले आणि पक्ष संपवण्याचंच काम केलं सगळ्यांनी.
त्यामुळे आता अशी भावना आहे सर्व शिवसैनिकांची का फाटका तुटका का शिवसैनिक असो, पण शिवसैनिक जो कट्टर शिवसैनिक आहे त्यालाच उमेदवारी मिळाली पाहिजे. आणि याच्यावर सगळ्यांनी एकमताने शिक्कामोर्तब केलेला आहे आणि या सगळ्या भावना आम्ही जिल्हा प्रमुखांसमोर व्यक्त केलेल्या आहे आणि त्या भावना जिल्हा प्रमुख आमचे आणि सगळे पदाधिकारी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना कळवणार आहे. आणि ही जागा जरी महाविकास आघाडीत आपण असलो तरी ही जागा शिवसेनेलाच घ्यायची असं सर्वांनी सर्वांनी एकमताने ठरवलेलं आहे. त्यामुळे यावेळीची निवडणूक ही निष्ठावान शिवसैनिक विरुद्ध धनशक्ती अशी राहणार आहे. त्यामुळे निवडणुकीत रंगत आल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळे जे नागरिक आहे, काही लोकांना वैतागलेले आहे, तेच तेच उमेदवार आपण नेहमी निवडून देतो, परंतु पर्याय नसल्यामुळे, परंतु आता पर्याय उभा झालेला आहे शिवसैनिकांच्या रूपाने. त्यामुळे शिवसैनिक ज्याला निवडून देतील तोच उमेदवार आमदार होणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे शिवसैनिकांशी संवाद साधताना म्हणाले,
अनेक दिवस माझे जे प्रयत्न होते की मला अगदी महाराजांना स्मरून सांगतो की मला तुम्हाला एकत्र बघायचं होतं आणि आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं मी आज तुम्हाला एकत्र पाहिलं, ही जयंती सुद्धा सफल झाल्यास. आता राहिला विषय उमेदवारीचा, महाविकास आघाडी बरोबर आपण लढतोय. अनेक गोष्टी सर्वांनी वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत की अत्यंत वाईट परिस्थितीतून आपला पक्ष उभा राहिला आहे. गेले दोन अडीच वर्ष साहेबांनी खूप कष्ट घेतले आणि मग महा महाविकास आघाडी होऊन आपण लोकसभेला सामोरं गेलो. मी लोकसभेची एक गोष्ट तुम्हाला मनापासून सांगतो की कुणीही आपल्याकडं कारखानदार मोठा पुढारी नसताना तुम्ही जी जिगरीने बाजी लावली आणि सहा हजार मतापर्यंत आणलं त्याबद्दलही तुम्हाला मनापासून धन्यवाद. कारण आपल्या इथं तसं काही नव्हतं, तुमच्या तुमच्या जीवावरच निवडणूक झाली आणि तुम्ही इतका कमी लीड थोपवलं. एकीकडे प्रचंड पैसा आणि एकीकडे तुमची निष्ठा, त्या ठिकाणी सुद्धा आपली निष्ठा कामाला आली, हे भविष्यातही कामाला येणार आहे. आता विधानसभेसाठी उमेदवार भरपूर आहे, पण तुम्हाला सुद्धा खरोखर जर जागा घ्यायची असेल तर आपल्याला एका नावावर शिक्कामोर्तब करावं लागेल आणि हेच नाव सांगून आपल्याला पुढे जावं लागेल. जर आपण म्हणलो याला द्या, याला द्या, याला द्या, त्याला द्या, त्याला द्या, असं चालणार नाही. आता उमेदवारी कोणालाही भेटू द्या, मात्र आज तुम्हाला शब्द देतो, तुम्ही जर एक संघ राहिला तर इथं मशाल चिन्हाचाच उमेदवार असेल, इथं कुठलाही उमेदवार.
चालणार नाही. कारण सकाळीच मी एका दहाव्यात माझी एका आमदार साहेबाशी चर्चा झाली, त्यांनी सांगितलं असं तसं, तर मी म्हणलं कोपरगाव हे शिवसेनेचं होम ग्राउंड आहे आणि मोठ्या प्रमाणावर शिवसेना तिथे आहे, फक्त विखुरलेली आहे, ती जमा करायची. तुम्ही सांगितलं की पस्तीस हजार मतं या ठिकाणी शिवसेनेचे, मी तुम्हाला सांगतो उभा राहा, पन्नास हजार मतं या ठिकाणी शिवसेनेचे, पंधरा हजार ऑटोमॅटिक तुम्हाला एकत्र आलेलं पाहून मतदान करतील. मग आता ओझे तरी किती दिवस उचलायचे? परंतु वरती ज्या पद्धतीने साहेबांचे हाल चालवले चालवले होते, काल साहेबांनी हे भाई पण बोलले की आता एक तर तू राहशील नाही तर मी राहील, ही भूमिका असल्यामुळं काही तडजोडीच्या गोष्टी त्या ठिकाणी येणार आहे, त्या सुद्धा तुम्ही गृहीत धरून ठेवा लागतील. कारण काही करून नाही नाही मशालच, मशाल सोडून दुसरं काहीच नाही, काही करून आपल्याला ह्या गद्दार मिंधेचं सरकार काढायचं आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. त्याच्यासाठी कदाचित साहेबांचा निर्णय मला तरी वाटतं की तुम्ही सगळे एक एक संघ असल्यावर आणि ज्या दृष्टीने आता लोकसभेची निवडणूक तुम्ही पाहिली, तुम्हाला निवडणूक अगोदर प्रवेश या बाकीच्या भानगडी करताना तुम्हाला स्वप्नात तरी वाटलं होतं का भाऊसाहेब वाकचौरे पुन्हा येऊन खासदार होतील? पण झाले ना, आता तेही आपल्या बरोबर आहे, आले ना, खासदार झाले. आता भाऊसाहेब वाकचौरे पुन्हा येऊन होऊ शकतात, तर मग आपल्यातलेच राज झावरे का नाही होऊ शकत?
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.